याचा म्हणजे डायबेटिक न्यूरोपॅथी झालेली की मी काही डॉक्टर नाही आहे. डायबिटीज असतो ना हा रिव्हर्स होऊ शकतो. HbA1c मी 14वरून 5.6 कसा आणला. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आणि कालचा जो ब्लॉग टाकला होता मी, त्याच्यामध्ये मला अशा बऱ्याच साऱ्या कमेंट आल्या आणि आधी पण ह्याच्या पण मला बऱ्याच वेळा अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई तुम्ही शुगरसाठी काहीतरी सांगा किंवा तुम्ही मला शुगर आहे तर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगते. तर गेल्या 6 महिन्यापासून मला शुगर डिटेक्ट झालेली आहे आणि मला खूप असा प्रॉब्लेम होता, खूप म्हणजे शुगर माझी खूप वर खाली होती. प्लस मला पाय दुखण्याचा म्हणजे डायबेटिक न्यूरोपॅथी झालेली आहे, अजून पण आहे, असं कमी झालेली नाही, असं पूर्णपणे मी यातून बरी झाली असं म्हणणार नाही आहे मी, पण बऱ्यापैकी मी रिकवर झालेली आहे. आणि म्हणजे मी काय केलं कसं केलं तर सगळ्यात आधी तुम्हाला मला हे सांगायचं आहे की मी काही डॉक्टर नाही आहे किंवा म्हणजे तुम्हाला मी काही असे वेगळे धडे देणार नाही आहे, कारण की जे मी केले ना ते सगळ्यांनाच लागू होईल असं नाही, पण जे मी करते ना ते सगळ्यांसाठी उपयोगाचं मात्र नक्कीच आहे, कारण त्यातून तुम्हाला लाभच होईल, असाच दुष्परिणाम तर काही होणार नाही, अशा गोष्टी तर काही सांगणारच नाही मी, कारण की मी काही त्याच्यातली तज्ज्ञ नाही आहे. पण मी बऱ्यापैकी माझा HbA1c म्हणा, माझी शुगर म्हणा, किंवा मी ज्या फेजमधून गेलेले आहे ना तो इतका वाईट काळ होता ना, खूप म्हणजे जवळपास हा जो मे महिना होता ना ह्या वेळचा, तो मी खूप भयानक मे महिना का अजून पण मला बऱ्याच जून जुलैपर्यंत खूप बऱ्यापैकी त्रास झाला, खूप खूप म्हणजे मला कसा त्रास झाला काय झालं तर मी तुम्हाला थोडक्यात आज तुमच्याशी शेअर करणार आहे की मी काय diet म्हणजे वापरलं किंवा diet मी ह्या काळात काय केलेलं आहे आणि माझी शुगर कशी आहे सध्या आता कंट्रोल आणलेली आहे. बऱ्याच लोकांनी मला कमेंट केलेली की ताई तुम्ही शुगरसाठी खास तुम्ही कसं काय काय केलं ते सगळं सांगा. तर मी तुम्हाला आधी माझी थोडक्यात स्टोरी सांगते की मला शुगर कशी डिटेक्ट झाली. तर कसं आहे, आपण बायका की नाही एखादी गोष्ट आपल्याला झाली ना किंवा एखादा आपल्याला त्रास होतो ना तेव्हा अजिबात आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. तसंच माझं काही झालं होतं, कारण की मला शुगर ही प्रेग्नन्सीमध्ये झाली होती 2011ला, जेव्हा आमची डॉलू जन्मली. डॉलूच्या जन्माच्या वेळेला मला शुगर झाली होती. त्याच्यानंतर नंतर मी बरं योगा करायचे, व्यायाम करायचे, नंतर मी खूप जाड झालते, म्हणजे जवळजवळ 2016-17पर्यंत मी खूप जाड होते, खूप खूप म्हणजे माझं वजन काहीतरी 76 किलो होतं. आणि मग ते खूप वजन असं वाढलं असल्यामुळे की नाही नंतर मी वजन कमी करायचा विचार केला. मला कमरेचा खूप त्रास झाला, त्याच्यामुळे मी वजन कमी करायचा विचार केला, स्वतः योगा केला, व्यायाम केला, जिम जॉईन केलं. म्हणजे आमच्या बिल्डिंगचं जिम आहे ते मी स्वतःच करायचे, तिथे काही कोणी ट्रेनर वगैरे नाही आहे.
असं करून की नाही मी माझं वजन 60 किलोवरती आणलं, 76 किलोवरून 60 किलोवरती आणलं. त्याच्यानंतर एक वर्ष मी मध्ये सगळं सोडून दिलं होतं, म्हणजे व्यायाम करायचं नाही काय नाही. म्हणजे त्याच्यानंतर मी जसं जसं की नाही हे चालू केलं, आपलं काय यूट्यूब चालू केलं <laughs> यूट्यूब चालू केलं ना, तेव्हा काय झालं की मुलं माझी दोन्ही त्यावेळेला बाहेर गेली. म्हणजे सोहम तर जाणारच होता, सोहमचं काय तो जाणारच होता, कारण त्याला इंजिनिअरिंगसाठी कुठेही बाहेर जायचं होतं, तो मोठा पण आहे. आणि त्याच्या डॉलूचं पण आमच्या आम्ही असा विचार करून तिला तिथं त्या शाळेत घातलं. त्याच्यामुळं काय झालं, मग दोन्ही मुलं बाहेर गेली आणि मला खूप स्ट्रेस आला घरामध्ये. काय इतकं टेन्शन म्हणजे काय, मला काही सुचायचंच नाही, मला कशात मन रमायचं नाही, कशा म्हणजे सतत मी रडत राहायची, सतत असं खूप म्हणजे असं स्वतः त्रास करून घेतला मी खूप. आणि मग त्याच्यामध्ये मला असा त्रास हा व्हायचा. मला की नाही कधी पण तुम्हाला सांगते, शुगरची काही लक्षणं सांगते, काही लोकांना शुगरची लक्षणं अजिबात दिसत नाहीत. तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे खूप तहान लागते, खूप म्हणजे इतकी तहान लागते ना, मी खूप पाणी प्यायचे. माझी बहीण पण मला म्हणायची की ताई एवढं पाणी तू कशाला पिते. आणि मला विकनेस खूप यायचा, लघवीला होतं एकसारखं वारंवार. काही लोकांना इथली काहीच लक्षणं दिसत नाहीत, लघवीला होतं वारंवार आणि प्लस आपल्याला सतत विकनेस, काही करू वाटत नाही, सतत थकवा आलेला असतो. ह्या सगळ्या गोष्टींची लक्षणं होती मला. आणि मी जेव्हा डॉक्टरना दाखवलं ना, तर डॉक्टर विकनेसचं औषधं किंवा तुम्हाला बरं वाटावं म्हणून काहीतरी बऱ्याच असे इंजेक्शन्स द्यायचे. पण मला एकाही डॉक्टरनं असं सांगितलं नाही किंवा मला सजेस्टही केलं नाही की तुम्ही तुमचं ब्लड टेस्ट करा वगैरे. आत्ता मी ह्या वर्षीच्या 2024च्या शिमग्यामध्ये जेव्हा गावी गेले होते तेव्हा आईनं आमच्या ओळखलं मला की बाबा हिची तब्येत अशी का झाली किंवा हिला इतका विकनेस कशामुळे येतोय. तर बोलली चल नाही तू ब्लड टेस्ट करूनच घे चल. म्हणून ती मला गावातल्या सरकारी दवाखान्यात गेले. मी तिथे एक ब्लॉग पण बनवलाय बघा. आणि तिथे माझी रँडम शुगर चेक करण्यात आली होती, तेव्हा तिथे 450 शुगर मला रँडम शुगर दाखवली आली. मला वाटलंच नाही की मला शुगर होईल वगैरे, असा कधी मी विचारच केलेला नव्हता. पण आमच्या वडिलांना आहे शुगर. पण हे लक्षात घ्या की अनुवंशिक आहे म्हणजे अनुवंशिक सगळ्यांना शुगर होते असं नाही, तसं नाही आहे. सगळ्यात बेकार शुगरचं तुम्हाला सांगते स्ट्रेस. तुम्ही जर टेन्शन घेत असाल कुठल्या तरी गोष्टीचं, कुठल्याही गोष्टीचं, छोट्या मोठ्या गोष्टींचं, तर तुम्हाला लवकरात लवकर शुगर होऊ शकते. किंवा शुगर हा ना लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. आपण आपली जी लाईफस्टाईल आहे ना, ते लाईफस्टाईल आपली सगळी अशी बिघडल्यामुळे की नाही हा मुख्य रोग होतो. वर्षातनं एकदा पक्का आपलं की नाही HbA1c म्हणा किंवा आपली शुगर प्लस आपलं व्हिटॅमिन B12, vitamin D हे एकदा तर वर्षातनं एकदा तरी चेक करायचं. व्हिटॅमिन D कमी असेल, B12 कमी असेल तर आपले पाय खूप दुखतात, हातपाय दुखतात, आपल्यामध्ये काही शक्ती राहत नाही. बऱ्याच लोकांना हा प्रॉब्लेम होतो. आणि सगळ्यात पहिली टेस्ट करायची ती HbA1c म्हणून एक टेस्ट असते शुगरसाठी खास. त्याच्यामधून तुम्हाला समजतं की तुम्ही डायबेटिक आहात की नॉन डायबेटिक आहात की प्री डायबेटिक आहात. कारण की 6 पॉईंटच्या जर पुढं असेल तुमच्यामध्ये ना HbA1c तुमचा, तर तुम्ही प्री डायबेटिक आहात. आणि 9च्या जर पुढं असेल ना तर तुम्ही फुल डायबेटिक आहात. खूप म्हणजे आपल्याला, आणि असं समजू नका की हे जे डायबिटीज असतो ना हा रिव्हर्स होऊ शकतो. बऱ्याच लोकांचा रिव्हर्स झालेला आहे. मी असे पुण्याचे एक दोन डॉक्टर्स आहेत, एक आहेत प्रमोद त्रिपाठी म्हणून आणि एक भागेश कुलकर्णी आहेत, त्यांचे मी वेबिनार जॉईन केले होते. परवाच मी एक प्रमोद त्रिपाठींचा पेड वेबिनार होता, तो वेबिनार जॉईन केला होता आणि त्याच्यातून त्यांनी पण आम्हाला बऱ्याच अशा गोष्टींची माहिती दिली त्यांनी. आणि मी की नाही स्वतः जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला जेव्हा असा रोग होतो एखादा, तेव्हा आपण स्वतः कन्सल्ट करतो अशा गोष्टींना, म्हणजे आपण स्वतः त्याचा शोध घेतो की बाबा ह्या गोष्टी कशा आपल्याला झालेल्या आहेत. तसं माझ्यात काही झालं आणि खूप म्हणजे मी खूप असं हे केलं, म्हणजे सतत मला असं मला वाटायचं की मला गोळ्या खायच्या नाही आहेत, मला बिना गोळ्या खूप कमी खायच्या आहेत आणि या गोळ्यांशिवाय मला लवकर चांगलं व्हायचं आहे असं झालं. आणि तुम्हाला सगळ्यात आधी माझा रिपोर्ट दाखवते की माझा HbA1c किती होता, तुम्हाला खरं वाटणार नाही. तर मंडळी, माझा HbA1c जेव्हा मला डिटेक्ट झाली शुगर ना, तेव्हा 14 होता. डॉक्टरनी पण अशी तोंडामध्ये बोटं घातली होती की तुम्ही कसं काय म्हणजे इतकं सस्टेन केला तरी कसं. तुम्हाला दाखवते माझे रिपोर्ट्स पहिल्यांदा आणि मग तुम्हाला मी त्याच्यावर काय काय केलं, मी कसं 3 महिन्यामध्ये माझा HbA1c reduce केला. 3 महिन्यामध्ये माझा HbA1c मी 14वरून 5.6 कसा आणला ती तुम्हाला मी जर्नी थोडक्यात शेअर करेल आणि मग तुम्हाला सांगेल की मी काय काय diet फॉलो केला. अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची म्हणजे मी की नाही, मी लहानपणापासून आमची आई पण सांगायची मला की मी कधीच आजारी पडले नाही. लग्न झाल्यानंतर पण मी कधीच आजारी पडले नाही, कधी 1 रुपयाला नवऱ्याला दवाखान्याचा कसला खर्च लावला नाही. मला वाटतं हे सलाईन किंवा हे असं नाही, मी माझ्या लग्नानंतर एकदा लावलं होतं वैजागमध्ये, तेव्हा मी तिथल्या डॉक्टरच्या ज्या नर्स होत्या ना, 4-5 नर्सनी मला पकडून ठेवलं होतं. म्हणजे मी कधी जास्त अशा गोळ्या खाल्ल्या नाहीत, माझ्या शरीरावर म्हणजे ते कधी लागलंच नाही. डोकेदुखीची सुद्धा मी कधी जास्त गोळी खाल्ली नाही, कधी तापाची गोळी खाल्ली नाही, म्हणजे आजारी कधी पडायचेच नाही मी. त्यामुळे ह्या गोळ्या वगैरे खायचा की नाही कधी प्रश्नच यायचा नाही. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत, माझे मिस्टर इंडियन नेव्हीमध्ये आहेत, त्याच्यामुळे की नाही नेव्हीच्या हॉस्पिटलमध्ये मी गेले होते. बघा तुम्हाला तारीख दाखवते, 30/3/2024ला मी गेले होते आणि तेव्हा मला हे सगळं त्यांनी टेस्ट करायला सांगितल्या होत्या. ह्या ज्या टेस्ट आहेत ना याच्यामध्ये आहे बघा HbA1c आहे, त्याच्यानंतर लॅपिड प्रोफाईल आहे, युरिन आहे, या सगळ्या टेस्ट, व्हिटॅमिन डी वगैरे सगळ्या टेस्ट करायला सांगितलेल्या त्यांनी, डायबेटिक diet फॉलो करायला सांगितलेला. आणि मग त्याच्यानंतर मी 6/4/2024ला त्यांच्याकडे गेले आणि माझा रिपोर्ट तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात माझा तुम्ही HbA1c बघू शकता किती आहे, इथं 14 आहे. व्हिटॅमिन डी खूप कमी आहे, 0.8 आहे फक्त. आणि हे बाकीचे पण बघा, तुम्ही शुगर बघू शकताय किती होती माझी. फास्टिंगची शुगर होती 350 आणि PPची शुगर आहे 551, ही आहे शुगर. आणि त्याच्यानंतर मला की नाही इथं तुम्ही बघू शकताय मेटफॉर्मिन त्यांनी चालू केली होती 500 mgची सकाळ संध्याकाळी एक एक. हे ग्लिमिप्राईड आहे म्हणून ती 2 mgची केली होती सकाळी एक. आणि त्याच्यानंतर मला इन्सुलिन होतं 16 युनिट होतं इन्सुलिन, ते फक्त रात्री एक वेळ होतं इन्सुलिन. तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही मला, क्लिअर हा दिसायला लागले. आणि मग त्यांनी मला नंतर रिपोर्ट करून घेऊन सांगितलं. प्रत्येक महिन्यात त्यांनी माझ्या टेस्ट केल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांनी माझे डोळे वगैरे सगळं चेक केलं. त्याच्यानंतर बऱ्याच कसल्या कसल्या टेस्ट होत्या त्या सगळ्या टेस्ट केल्या त्यांनी की काय काय झालेलं आहे बाबा. तर तुम्हाला त्यांनी शेवट नुसताचा एक 3 महिन्यानंतरचा एक रिपोर्ट दाखवते.
तर हा रिपोर्ट बघू शकता तुम्ही, 10 जून 2024चा आहे. तर त्यातली तुम्ही मला माझा रिपोर्ट बघा. HbA1c आहे माझं 5.6, फास्टिंग आहे 83 आणि PP आहे 230. 230 ह्याच्यासाठी की मी एकही गोळी खाल्लेली नव्हती. इन्सुलिन तर माझं बंदच होतं. इन्सुलिन जवळपास मी 1.5च महिना घेतलं आणि मी स्वतःहून इन्सुलिन बंद केलं होतं. आणि डॉक्टरनी मला विचारलं तेव्हा मी त्या डॉक्टरना हे माहीत नव्हतं की मी गोळ्या बंद आहेत, माझ्या इन्सुलिन बंद केले, मी काहीच खात नाही आहे. तेव्हा डॉक्टर म्हणले मग एवढी ब्लड शुगर तर तुमची नॉर्मल आहे, ही जी ब्लड शुगर आहे ना ही तुमची विदाऊट गोळीची आहे, म्हणजे तुम्ही किती दिवस गोळ्या खाल्लेल्या नाहीत प्लस इन्सुलिन घेतलेलं नाही आहे. हे बघा 3 वीक्स त्यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे मी जूनमध्येच इन्सुलिन बंद केलेलं. त्याच्यानंतर त्यांनी मला एक थायरॉईडची टेस्ट पण करायला सांगितलेली आणि आता तुम्हाला मी पुढं सांगते मी हे कसं केलं. आणि एक सांगायचं राहिलं की माझा आत्ताचा जो तो ब्लड रिपोर्ट आहे ना तो आहे जेवणाच्या आधीची जी शुगर असते ना आपली, ती शुगर आहे माझी 135 कधी येते, 128 येते कधीतरी, तर थोडासा असा त्याचा ग्राफ वाढलेला असतो. आणि जेवणानंतरची जी शुगर आहे ना ती 151, 148 अशी आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित माझी शुगर सध्या येते आहे. मला वाटतं हा व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला सांगते मी काय काय कसं कसं केलं. तर सगळ्यात आधी की नाही जी शुगर असते ना, तर शुगरचा आपल्या ऑर्गन्सवर खूप परिणाम होतो, म्हणजे आपल्या हार्टवरती, किडनीवरती किंवा आपल्याला डायबिटीस न्यूरोपॅथी तरी होऊ शकते. तर मला किडनीचा काही प्रॉब्लेम झाला नाही किंवा हार्टचा काही प्रॉब्लेम झाला नाही, कारण म्हणजे खूप हाय शुगर होती तरी पण या सगळ्या गोष्टी म्हणजे की आपल्या डोळ्यांना पण खूप प्रॉब्लेम होतो, चष्मा लागतो आपला किंवा आपला बऱ्याच म्हणजे डोळ्यांचा बऱ्याच लोकांना शुगरचा प्रॉब्लेम होतो. तर मला हे सगळं काही झालं नाही, तर मला डायबेटिक न्यूरोपॅथी झाली. त्यामुळे माझे पाय इतके दुखले ना, इतके म्हणजे असे इतके दुखायचे, असे जखमा झाल्यानंतर पाय कसे दुखतात ना, मी इथून एवढं चालू शकत नव्हते, म्हणजे मला इतका भयानक त्रास व्हायचा. तरी मी व्हिडिओजमधून कधी जाणवून दिलं नाही की ते मला असं पाय मला त्रास होतोय, थोडंफार बसायचं, असं करायचं, असं मी करायची. चला तरी माझं सगळं पर्सनल झालं. तर तुम्हाला मी आज काय सांगणार आहे की कसं मी माझं HbA1c 3 महिन्यामध्ये एवढा असं रेड्यूस केला, इतका कमी कसा काय केला. तर मैत्रिणींनो, एखादी गोष्ट आपल्याला आपल्या जीवावर बेतते ना किंवा आपल्याला त्याचा खूप त्रास होतो ना, तेव्हा आपण त्या गोष्टींचा नक्की काहीतरी शोध घेतो आणि मी तसंच केलं. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगते, आधी आपल्याला वजन कमी करायचं आहे. आपलं जर वजन खूप असेल तसं आपल्याला आधी वजन कमी करायसाठी सगळ्यात आधी मी वॉकिंग चालू केलं. मला तर योगा पहिल्यापासून योगाची आवड आहे, व्यायामाची आवड मला पहिल्यापासूनच होती, पण मी हे सगळं बंद केलं होतं. त्याच्यामुळे मी थोडंसं आधी सुरुवातीला वॉकिंग करायला चालू केलं. गवतावरती थोडंसं वॉकिंग केलं, गवतावरती बिना चप्पलचं थोडंसं वॉकिंग करायचं. त्याच्यामुळे की नाही आपल्या पायामध्ये जर तुम्हाला न्यूरोपॅथी झाली असेल किंवा पाय जर तुमचे दुखत असतील ना तर त्यांना बराच फरक पडतो. पण नुसतंच वॉकिंग केल्यानं आपली ब्लड शुगर रिड्यूस होत नाही. तुम्ही कितीही करा, नुसतंच आपण जर तेवढं केलं तर होत नाही. त्यासाठी मी 45 मिनिट्सचा दररोज योगा करते. दररोज कमीत कमी तुम्ही अर्धा तास योगा केला पाहिजे, असा घाम पडेल इतका तुम्ही योगा केला पाहिजे. तर तुम्हाला बीपीचा वगैरे त्रास असेल ना तर थोडं तुम्ही कमी करू शकता, पण योगा हा केलाच पाहिजे. लोकांना असं वाटतं की एक 20-10 मिनटं किंवा 15 मिनटं आपण चालून आलो की आपलं काम झालं, असं होत नाही. मग तुम्हाला आयुष्यभर गोळ्याच खायला लागतील. आणि कसं आहे माहिती आहे काय, डायबिटीजमध्ये रिव्हर्स होऊ शकतं आहे. तर पहिली स्टेज असते रेमिशनची, म्हणजे तुमच्या गोळ्या खूप कमी होतात आणि तुमचा HbA1c कमी होतो. ह्याच्या काही गोष्टी मी लिहून ठेवलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी बघा काय करायचं, मी चहा प्यायचं बंद करायचं. पहिला चहा जो दुधाचा, आपण गुळाचा, साखरेचा जो काही चहा पिताय ना, मी तर खूप चहा प्यायची, तो सगळ्यात आधी चहा बंद करायचा. चहानं काय होते किंवा आपली बॉडी खूप ॲसिडिक होते, चहा कॉफी या पदार्थांनी खूप ॲसिडिक होते बॉडी आपली. आणि मग तिने आपल्यामध्ये ॲसिड जेव्हा वाढतं ना आपल्या शरीरामध्ये, तेव्हा आपली ब्लड शुगर, आपलं कोलेस्ट्रॉल हे सगळं वाढतं. त्याच्यासाठी तुम्हाला ॲसिड कमी करायचं असेल तर बॉडीमध्ये की नाही सकाळी उठल्या उठल्या हळदीचं पाणी, हळद एका गरम कोमट पाण्यामध्ये की नाही एक चमचा हळद, म्हणजे छोटा चमचा, एक चमचा हळद आणि अर्धा चमचा दालचिनी पावडर, अर्धा चमचा, अर्धा म्हणजे अगदी छोटा छोटा एवढा एवढे एक चिमूट चिमूटभर टाकायचं आणि काळी मिरी पावडर, हे सगळं मिक्स करायचं आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या प्यायचं. तुम्हाला जर ॲसिडिटी खूप होत असेल तर ती कमी होते आणि आपली बॉडी अल्कलाईन बनते, म्हणजे आपल्यातली शुगर जी असते ना ती कमी होते अल्कलाईन बॉडीमुळं, अल्कलाईन आपली बॉडी झाल्यामुळं. त्याच्यानंतर नाश्त्याला बघा काय खायचं, तर नाश्त्याला खायचं स्प्राउट्स खायचं, म्हणजे सलाद खायचं. खाण्याचा जो क्रम असतो ना तो खूप महत्त्वाचा आहे. आपण डायरेक्ट की नाही जी धान्य असतात म्हणजे भाजी, भाकरी, भात हे जे असतात ना, भाजी खाऊ शकतो खूप सारी आपण, जितकी म्हणाल तितकी भाजी खाऊ शकतो आपण, डाळ खाऊ शकतो जास्त, पण भात म्हणा, भाकरी म्हणा, चपाती म्हणा हे लिमिटमध्ये खायचं. तर तुम्ही 2 भाकऱ्या खात असाल तर तुम्ही एक भाकरीवर या आणि कमीत कमी खायचं बरं का, कमीत कमी जेवायचं. म्हणजे सकाळी तुम्ही 3 टाईम जेवत असाल तर तिन्ही टायमामध्ये पण थोडं थोडं कमीच खायचं जेवण. असं जे काही डॉक्टर सांगतात ना किंवा काही डायटिशियन सांगतात, मला पण तसं सांगितलं होतं, पण मी ते काय फॉलो केलेलं नाही आहे की प्रत्येक 2 तासाला तुम्ही खावा. तर जेव्हा जेव्हा आपण खातो ना तेव्हा तेव्हा आपली शुगर स्पाईक होते. आपण काही खाल्लं आपल्या ह्याच्यामध्ये तर तेव्हा शुगर स्पाईक होणारच ना, साहजिकच गोष्ट आहे. एकदम वेड्या खुळ्याला सुद्धा समजणारी गोष्ट आहे ती की आपण जेव्हा खाऊ तेव्हा तेव्हा आपली शुगर स्पाईक होते. त्यामुळे शुगर मध्ये की नाही अजिबात राहू राहून खायचं नाही. भूक जरी तुम्हाला लागत असली ना तर तुम्ही स्प्राउट्स खावा, डाळ खावा खूप सारी, भाज्या खावा, सलाद खावा. सलाद जर तुम्हाला असं चावता येत नसेल तर किसणीने बारीक किसून त्याचं तुम्ही किसून असं ते पण खाऊ शकता. म्हणजे काही लोकांना वयस्क असतात तर त्यांना तसं होत नाही, त्याच्यामुळे ते करायचं. त्याच्यानंतर बघा सलाद खायचं. सकाळी सकाळी उठल्यानंतर एकदम डायरेक्ट की नाही पोहे उपमा असलं तर अजिबात खायचं नाही. सुरुवातीचे काही दिवस की नाही तुम्ही दुधाचा चहा, तर मला वाटतं 2-3 ज्यांना शुगर जास्त असेल त्यांनी 2-3 महिने अजिबात चहा प्यायचं नाही, दुधाचा बिलकुल चहा प्यायचं नाही. त्याच्यानंतर बघा सकाळी तुम्ही स्प्राऊट खाऊ शकताय, डाळ खाऊ शकताय किंवा भिजवलेले आपले ड्रायफ्रूट्स खाऊ शकताय. त्याच्यानंतर मग तुम्ही थोडा काय नाश्ता तुमचा असेल तो तुम्ही करू शकता. तुम्ही नाचणी, तुम्ही माझ्या चॅनलवर तुम्हाला मी बऱ्याच वेळा दाखवले, नाचणीची इडली दाखवले, ज्वारीची आप्पे दाखवले, ज्वारीचे डोसा दाखवला आहे, नाचणीचा डोसा दाखवला आहे. असे जेवढे मिलेट्स असतात ना त्या मिलेट्सचे काहीतरी प्रकार आपण बनवून खायचे. कसं असतं जॉईंट फॅमिलीमध्ये किंवा सगळी मुलं जेव्हा असतात ना तेव्हा आपल्याला असं पदार्थ खायला आपल्यासाठी काहीतरी वेगळं करायला जमत नाही. पण तेव्हा मग काय करायचं आपण की सकाळी तुम्ही जर चपाती खात असाल, चपाती पहिली बंद करा, चपाती अजिबात खायची नाही. चपातीमध्ये पण खूप सारी शुगर असते, खाऊ शकता तुम्ही, असं एकदमच बंद करा असं म्हणत नाही मी, पण तुम्हाला जास्त शुगर असेल ना तर असं कधीतरी खायचं. किंवा तुम्ही 2 चपात्या खात असाल तर 1 चपातीवर या, डाळ खा खूप सारी, नंतर भाज्या खूप साऱ्या खावा. हे तर आपण करू शकतो ना, सगळ्या नॉर्मलच असतं आपल्यासाठी. आपण इतकं दवाखान्याला जेवढा पैसा घालतो ना आपण, त्यापेक्षा तर हे सगळं आपण नक्कीच करू शकतोय. नंतर दुपारी पण आपण सलाद खायचं, भाजी खायचं, भाकरी खायचं, ज्वारी तांदळाची, मिलेट्स आणा, डीमार्टमध्ये मिळतात बघा मिलेट्स. आपले वरी असते ना, वरीची भात खा तुम्ही. वरीचा भात खाल्ला ना तुमची शुगर लगेच डाऊन येईल. वरीचा भात खायचा, वरीचा भातामध्ये ते एक मिलेट्सच आहे, फक्त ते पॉलिश असते इतकंच, अनपॉलिश पण मिलेट्स मिळतात. म्हणजे आपण जे वरी असते ना ती अनपॉलिश पण मिळते, ते त्याचा पण तुम्ही भात खाऊ शकताय. त्याच्यानंतर प्रत्येक जेवणानंतर तुम्हाला एक सांगते, जेव्हा पण तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधी, आणि संध्याकाळचं जेवण असतं ना ते 6, 6:30 किंवा 7, लई ते 7, 7पर्यंतच करायचं. इंटरमिटंट फास्टिंग करा. संध्याकाळी तुम्ही 7 नंतर दुसऱ्या दिवशी 7 ते 8 वाजेपर्यंत कमीत कमी 12 तासाचा गॅप ठेवून काहीच खाऊ नका. 12 तासाचा गॅप ठेवा प्रत्येक रात्रीच्या जेवणामध्ये आणि सकाळच्या जेवणामध्ये, तर तुमची लगेच शुगर रिड्यूस होईल. बघा तुम्ही करून एकदा. आणि बघा अजून एक तुम्हाला टिप सांगते, ही एक खूप टिप चांगली आहे आणि खरोखर ह्या टिपचा खरंच फायदा होतो. प्रत्येक जेवणानंतर, म्हणजे तुम्ही सकाळी दुपारी कधीही जेवाल ना, जेवणानंतर बरोबर पाऊण तासाने की नाही जर तुमच्या इथं जिने असतील ना तर तुम्ही 10 जिने 10 वेळा चढायचे, 10 म्हणजे उतरायचे 10 वेळा, असे एक 10 आपण राऊंड मारले ना, आणि नंतर जर तुम्ही ब्लड टेस्ट तुमची करून जर बघितलं ना ग्लुकोमीटरवरती, तर नक्कीच तुमची कमी ब्लड टेस्ट म्हणजे ब्लड तुमचा रिपोर्ट कमी येईल. त्याच्यानंतर तुम्हाला सांगते की सगळ्यात हे सगळं कमी व्हायला कमीत कमी 6 महिने लागतात. मी 3 महिन्यात माझा HbA1c कमी केलेला आहे, 5.6 केला. मी नॉन डायबिटिक झाले, पण माझी जी शुगर आहे ना ती पूर्णपणे कमी झालेली नाही आहे, कारण की त्याच्यासाठी मला अजून वेळ द्यायला लागणार आहे, कारण मला न्यूरोपॅथी पण झालेली आहे. आणि हे इतकं सोपं नाही बरं का, जितकं लोक आपण म्हणतो ना की शुगर, पण आज इतकं अवघड पण नाही आहे की तुम्ही आयुष्यभर गोळ्याच वरती डिपेंड राहाल, असं पण नाही आहे. तर सकाळी योगामध्ये काय काय करायचं, आधी वॉर्मअप करायचं, योगा करायचा, सूर्यनमस्कार करायचा, नंतर अँटी ग्रॅव्हिटी ज्या असतात ना म्हणजे उठक बैठक असतात त्या करायच्या आहे, कमीत कमी 10 तरी करायच्या आहे उठक बैठका. त्याच्यानंतर योगासनं करायची, प्राणायाम करायचा. तर तुम्ही एक चॅनल फॉलो करू शकता, सौरभ बोथरा म्हणून त्यांचं चॅनल आहे. त्यांच्या आता परवाच त्यांनी 14 डेज फ्री योगा शिकवला लोकांना, 14 दिवस फुकट लोकांना इतका छान योगा शिकवला. आणि त्यांचं चॅनल पण बघू शकताय तुम्ही. आणि त्यांचा तुम्हाला जर पेड व्हर्जन आहे त्यांच्या योगाचं ते पण घेऊ शकता, काहीतरी 4000 रुपये वार्षिक त्यांची फी आहे, खूप छान शिकवतात, ते तुम्ही करू शकता.
तर सगळ्यात काय होतं आपल्याला पहिल्या 6 महिन्यामध्ये आपलं HbA1c, आपलं वजन कमी होतं आणि आपला जो 300-400 जी शुगर असेल ना ती कमी होते आणि त्याच्यानंतर आपल्याला एकदम फ्रेश वाटायला लागतं. हे सगळं कमीत कमी तुमची शुगर खूप असेल तर सगळं तुम्ही नॉर्मल यायला कमीत कमी 1 वर्षाचा वेळ द्यायला लागतोय. असं वेगळं काहीच करत नाही मी, म्हणजे माझ्यासाठी वेगळं जेवण काहीतरी बनवा असं काहीच नाही. मी जे खाते ते आमच्याच घरातले सगळे खातात. म्हणजे तुम्ही मेदूवडा खाऊ शकता किंवा अळंबीची भाजी खाऊ शकता, मशरूम्स म्हणतो आपण त्याला. ज्या पदार्थांचा त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे ना ते पदार्थ तुम्ही खायचे. म्हणजे जसं सफरचंद खाऊ शकता, पियर खाऊ शकता, केळं, चिक्कू किंवा अननस हे असले जास्त गोड असलेले पदार्थ खायचे नाही आहे. अशा प्रकारे मी थोडंसं अजूनही माझं diet आहेच चालू, म्हणजे मी काही वेगळं असं करत नाही. पण तुम्हाला आणि मुख्य एक सांगायचं म्हणजे मी सकाळी जो तुम्हाला ज्यूस घेते ना तो तुम्हाला दाखवलेलाच आहे. मी कपिवा कंपनीचा एक ज्यूस आहे, तो डायबेटिक केअर म्हणून ज्यूस आहे, त्या ज्यूसचं नाव, तो मी घेते, तुम्हाला दाखवते हवं तर. हा बघू शकताय, हा मी सकाळी घेते ज्यूस, म्हणजे हा मला तर ह्या ज्यूसचा बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही ज्यूस घेत नसाल ना तर सकाळी उठल्या उठल्या गरम पाणी प्यायचं आणि मेथीदाणा खायचा. दररोज दररोज न चुकता 1 चमचा मेथीदाणा खायचा. कधी कधी मेथीदाणा नाही तर समजा एक आठवडा तुम्ही मेथीदाणा खाल्ला ना तर एक आठवडा तुम्ही सीताफळाचं पान खाऊ शकता. जे कोवळं पान असतं ना सीताफळाचं ते पण खायचं, त्यानं पण बराच फरक पडतो. किंवा आंब्याचं पान खाऊ शकता किंवा पेरूचं पान खाऊ शकता. म्हणजे प्रत्येक एक एक आठवडा एक एक असं वेगवेगळे मेडिसिन्स आपण आयुर्वेदिक मेडिसिन्स घ्यायचे त्यामुळे. आणि हे सगळे सहज फुकट उपलब्ध आहेत आपल्या आजूबाजूला. सगळीकडे तुमच्याकडे बघायला सीताफळाचं झाड असतं, आमच्या इथं पण आहे, मी पण तिथून आणते, आमच्या इथं आहे सोसायटीमध्ये. आणि एक आठवडा ते खायचं, एक आठवडा मेथीदाणा खायचा. अशा टाईपमध्ये जर तुम्ही केलं ना तर नक्कीच तुमची शुगर कमी होईल आणि तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो नक्कीच कमी होईल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मी काही सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि नक्कीच तुम्ही फिट राहा. तर माझी शुगर अजूनही म्हणजे पूर्णपणे मी एकदम व्यवस्थित चांगली झालेली नाही आहे. माझी सकाळी एक वेळ गोळी आहे मला सकाळी, पण मला इन्सुलिन होतं, सकाळ संध्याकाळ गोळ्या होत्या, त्या बंद झालेल्या आहेत आणि मी बऱ्यापैकी स्वतःला रिकवर करते आहे आता. आता तुम्हाला वाटतच असेल माझ्याकडे बघून थोडंफार, तर माझे पाय अजून थोडेफार दुखतातच, म्हणजे असं काय नाही 70% माझे पाय दुखणं कमी झालं आहे, अजून 30% माझे पाय दुखायचे कमी व्हायचे आहेत. आणि ह्यामध्ये माझ्या नवऱ्याचं खूप मोठं योगदान आहे. त्यांनी की मला रोज सकाळी रात्री मला झोपताना ते पायाला तेल लावून देतात आणि आपलं कास्याची जी वाटी असते ना त्यांना आपण कास्य थाळी म्हणून जे इथं आपल्या आजूबाजूला बघा शहरात असणाऱ्या लोकांना माहितीच असेल, कास्य थाळीचं जे आपण करून घेतो ना ॲक्युप्रेशर, तसं ते आपण घरात करायचं, तेल लावायचं खोबरे आणि कास्याची वाटी आणून की नाही रोज असं घासायचं, इतकं काळं काळं निघतं ना पायातून आणि त्याची ती उष्णता आपली बाहेर पडते आणि आपले पाय वगैरे दुखायचे कमी होतात. हे सगळे तुम्ही प्रयोग करून बघू शकता. याच्यामध्ये तुमचा काहीच नुकसान नाही किंवा तुमच्या ह्याच्यात काहीच साईड इफेक्ट्स नाही आहेत, वेगळे असे दुष्परिणाम काहीच नाही आहेत आणि खूप छान बऱ्यापैकी मला फायदा झालेला आहे, तुम्हालाही व्हावा हीच एक अपेक्षा आहे माझी <laughs> की सगळ्यांना फरक पडावा. आणि तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन मी हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. मला फारसं काही बोलता येत नाही, म्हणजे फारसं असं सायंटिफिक असं सांगायचं असते मला, पण ते तसं सांगता येत नाही. जसं मी माझ्या शब्दात तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही समजून घेऊ शकता. चला तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा खूप जरा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि लाईक करा आणि कमेंट पण करा. कमीत कमी 3 महिने हा प्रयोग करून बघा आणि नक्की माझ्याशी कमेंट करा आणि कनेक्ट राहा. मी काहीतरी वेगवेगळे डायबिटीससाठी वेगवेगळे पदार्थ करतच असते. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. अजूनही सांगायचं राहिलं की माझ्याकडून असे काही पॉईंट अजून सुटले असतील तर तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही नक्कीच विचारू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन, जसं मला माहिती आहे तसंच. <laughs> तर नक्की तुम्ही मला कमेंट करा अजून काही माझे पॉईंट्स राहून गेले असतील तर.